नमस्ते विद्यार्थी मित्रो, आपण पाहतोय सविनय कायदेभंग चळवळ. तर पाठीमागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाहोर इथं अधिवेशन झालं होतं, त्या अधिवेशनाच्या ठरावामध्ये तर सविनय कायदेभंग ब्रिटिश सरकारच्या विरोधात करायचा हा ठराव सर्वमताने सर्व अनुमते मंजूर करण्यात आलेला होता आणि त्या पद्धतीनं मिठाचा सत्याग्रह मोडायचा हे एक ठरलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं गांधीजींनी अशा पद्धतीनं मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावर दांडी या ठिकाणची निवड केली होती. 12 मार्च 1930 रोजी गांधीजींनी 78 सहकार्यासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. पाहता हा 385 किलोमीटरचा पदयात्रेत मार्गावर अनेक गांधीजींचे अनुयायी त्यामध्ये सहभागी झाले आणि 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले होते. 6 एप्रिल रोजी दांडीचा समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला. त्यानंतर आपण पेशावरचा सत्याग्रह, सोलापूरचा सत्याग्रह, त्याचबरोबर धारासना सत्याग्रह गुजरातमधील हा सुद्धा सत्याग्रह पाहिला होता. आता धारासना सत्याग्रह म्हणजे काय आहे? तर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व डॉक्टर सरोजिनी नायडू यांनी केले. मिठाचा कायदा मोडण्यासाठी निघालेल्या सत्याग्रहीवर पोलिसांनी लाठीमार केला. सत्याग्रहीसुद्धा शांतपणे लाठ्याचे प्रहार सहन करत होते. त्यांना औषधोपचारासाठी घेऊन गेल्यावर दुसरी तुकडी सत्याग्रह करण्यासाठी पुढे येत असे. असे अखंडपणे सुरू होते. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. अशा पद्धतीने हे काय केलं होतं, धारासना सत्याग्रह आपण पाहिलेला. त्यानंतर या कायदे म्हणजे सविनय कायदेभंगाच्या चळवळीचे वैशिष्ट्य काय होते? तर आतापर्यंतच्या चळवळी या शहरी विभागापुरत्या मर्यादित होत्या. मात्र ही जी चळवळ होती सविनय कायदेभंगाची, ते खेड्यापाड्यातून जनतेपर्यंत जनतेने त्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. त्याचबरोबर यामध्ये स्त्रियांनाही मोठा सहभाग घेतला होता. कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुन्से, हंसाबेन मेहता यांनी सत्याग्रहीचे नेतृत्व केले होते. ही चळवळ पूर्णपणे अहिंसक पद्धतीने पार पाडली होती. इंग्रज शासन जोरदार दडपशाही करत असतानाही जनतेने निशस्त्र प्रतिकार केला. यामुळे भारतीय जनता निर्भय बनलेली होती. त्यानंतर गोलमेज परिषद. तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये गोलमेज परिषद ही एक खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. सविनय कायदेभंग आंदोलन सुरू असतानाच भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करावा असे ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांचे मत होते. याकरता त्यांनी लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले. या परिषदेला गोलमेज परिषद असे म्हटले जाते. 1930 ते 1932 या कालावधीत 3 गोलमेज परिषदाचे आयोजन करण्यात आले होते. पहा काय आहे गोलमेज परिषद नेमके? तर सविनय कायदेभंग आंदोलन सुरू असतानाच, म्हणजे ज्यावेळेस महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग आंदोलन सुरू केलं आणि भारताशी संबंधित काही घटनात्मक प्रश्नांचा विचार करावा असं ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांचं मत होतं. तर आता काय झालेलं आहे की भारत देशामध्ये खूप मोठी चळवळ निर्माण होऊ लागलेली आहे आणि एक घटनात्मक दर्जा त्यांना प्राप्त व्हावा काहीतरी.